रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज रेसिपी बघून लक्षात येत असेल की काजूची भाजी. हो, पण ही ड्रायफ्रूटमधल्या आपले काजू त्यातली नाही, तर ओल्या काजवाची भाजी आहे, जे कोकणामध्ये स्पेशल काजू प्रसिद्ध आहे. तर ते काजूची मी तुम्हाला इथे भाजी दाखवणार आहे. आणि मी पूर्ण मसाल्यासहित अशी कोकणामध्ये कशा पद्धतीने केली जाते, तर मी रायगड या साईडची, महाड साईडची आहे, त्यामुळं आमच्याकडे कशा पद्धतीने मसाला करतात ते पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. तर आमच्या कोकणी पद्धतीचा मसाला आणि भाजी मी कशा पद्धतीने करते हे नक्की पहा आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पहा. अगदी मस्त रस्सेदार भाजी आहे. तर इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कांदा घेतलेला आहे 2 मोठे चिरून, आणि काजूच्या भाजीला हा फ्रेश मसालाच लागतो, त्यामुळं शक्यतो ताजा मसालाच घ्यायचा. तर इथे 2 मोठे कांदे चिरून असे लालसर भाजून घ्यायचे लोखंडाच्या तव्यामध्ये, आणि खोबरंसुद्धा मी शेगडीवरती भाजून घेतलेलं आहे. तर आज मी तुम्हाला ओल्या काजू ज्या असतात त्याची भाजी दाखवणार आहे, तीही कोकणी पद्धतीने. कोकणी मसालासुद्धा दाखवणार आहे. सर्व प्रक्रिया कशा पद्धतीने करतात काजू मसाल्याची भाजी, म्हणजेच ओल्या काजूची भाजी. तर कालच हे काजू आमच्या काका घेऊन आले कोकणातून, जे भेटायसाठी आले होते आम्हाला, ते घेऊन आले. जवळजवळ हे अर्धा किलो काजू आहेत क्वांटिटी बघायला गेलं तर, पण खूप भारी होते ही भाजी. आणि आता हे काजू ओलसर असल्यामुळं ते पटकन निघत नाहीत, तर ह्यासाठी कोमट पाणी, म्हणजे आपलं बोट भाजेल एवढं गरम पाणी करायचं आणि मग ते काजू त्यात बुडवायचे आणि इझिली निघतात. मग आता इथे तुम्ही पाहू शकता लगेच वरच्यावर त्याची साल निघून जाते आणि वेळसुद्धा लागत नाही, पटकन होतात. आता हे पाणी तुम्हाला थोडंसं खराब दिसेल, पण हे काजूमुळंच दिसतं ते, पण ओले काजू आहेत त्यातले. आणि नंतर आपण स्वच्छ काजू धुवून घेणारच आहोत. थोडंसं नख लावून पटकन निघतात हे काजू, आणि हे नुसतेसुद्धा आता खायला खूप छान लागतात. पण ही काजूची भाजी ही व्हेजिटेरियन्स लोकांसाठी सगळ्यांची आवडती भाजी आहे. आणि स्पेशली कोकणातले ओले काजू म्हटल्यावरती एकच नंबर. तुम्ही असे काजू जे आपण ड्रायफ्रूटमध्ये असतात त्याचीसुद्धा करतो, पण ती चव आणि ह्या काजूच्या भाजीची वेगळीच लागते. आणि ही सगळ्यांची फेवरेट भाजी आहे आमच्या घरामध्ये. आता हे मी सगळे काजू सोलून घेते एक एक पटपट.
15-20 मिनटं लागतीलच मला ह्या काजू सोलायला, जास्त आहे क्वांटिटी त्यामुळं. तर हे काजू सोलून घेऊया आपण. तर इथे मी काजू बी साफ केली आहे आणि आता पूर्ण काजू सोलून झालेत. आता हे अजून एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते मी. बऱ्यापैकी 2-3 वेळा छान धुवून घ्यायचं, थोडेसे चिकटसुद्धा लागतात किंवा थोडं कोमट पाणी करून ठेवलं तरी चालेल, पण शक्यतो नाही, चांगले क्लिअरली निघतात, तुम्ही ते पाहू शकता. आता हे 1-2 वेळा मी धुवून घेते स्वच्छ आणि मग आपण भाजी करायला सुरुवात करू. पाहू शकता अगदी 2 ते 3 पाण्यामध्ये धुतल्यामुळे अगदी मस्त स्वच्छ धुतले गेलेले आहेत, कोणतंही असं पांढरं पाणी दिसत नाही, कारण की थोडंफार चीक लागतं हाताला, त्यामुळे ते व्हाईट पाणी दिसतं. पण आता इथे बऱ्यापैकी स्वच्छ पाणी झाले. आता हे साईडला ठेवूया आणि मसाल्याची तयारी. मसाल्यामध्ये मी इथे कांदा तर मगाशीच भाजलेला तुम्हाला दाखवला आणि आता हा खोबरा मी शेगडीवरतीच भाजला. शक्यतो हे भाजी अशी छान कलरफुल दिसण्यासाठी मी हा खोबरा शेगडीवरती भाजला आहे आणि त्यासाठी लसूण, आलं, कोथिंबीर अगदी एवढंच आमच्या कोकणी मसाल्यामध्ये असतं. तर आता हे तुकडे करते बारीक काप आणि मग मिक्सरला वाटून घेते. अगदी सोपा मसाला आहे, पण हा मसाला जर तुम्ही केलात तर खूप छान लागते ही भाजी. आणि कांद्यापेक्षा खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे भाजीला आपल्या छान अशी तर्री येते. हे खोबरं बारीक केलं आहे, आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया आपण. हे मसाला आपला इथे रेडी झालेला आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. आपला मसाला सुद्धा रेडी झाला आहे आणि आता भाजीच्या फोडणीसाठी मी इथे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलं आहे आणि आपली नॉर्मल जी फोडणी असते कांदा टोमॅटोची ती टाकणार आहे. तर सुरुवातीला आता तेल टाकून घेऊया. कढईमध्ये तेल टाकून घेते मी. तर इथे तेल गरम झाले तर आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला कढीपत्ता टाकूया. कढीपत्ताचा तडका बसल्यावरती त्याच्यामध्ये आता आपण जिरं ॲड करायचं आहे. आणि शक्यतो लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा मसाल्याचे भाज्या करतो तेव्हा मोहरी स्किप करायची आणि जिथे लागेल तेव्हा जिरं, नाही तर सरळ कांदा टोमॅटोची फोडणी टाकली की सुद्धा आपली भाजी छान होते. आता इथं जिरं छान फुललं की मग आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करूया.
कांदा छान मऊसूत होऊन द्यायचा, कारण की आपल्याला ही पूर्ण भाजी छान मसालेदार करायची आहे, त्यामुळे छान शेकवायचं. याला वेळ लागला तरी चालेल, पण आपली ही प्रोसिजर अगदी छान करायची. चांगले शेकवायचे तेलामध्ये कांदा टोमॅटो, म्हणजे ग्रेव्हीसुद्धा छान होते आणि तरीसुद्धा छान येते आपल्या ह्या भाजीला. इथे कांदा छान शेकला गेला आहे, तर त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. तोही छान नरमसूत होऊन द्यायचा व्यवस्थित तेलामध्ये. इथे आपला टोमॅटो व्यवस्थित शेकतोच आहे, तर आता ह्यामध्ये मसाला जो आहे तो नंतर ॲड करायचा. जे आपले घरगुती मसाले आहेत, तिखट, हळद, हे ते या टायमाला ॲड करायचे, म्हणजे ते चांगले तेलात शेकले जातात. तर सुरुवातीला मी इथे 2.5 चमचे लाल तिखट कलरिंगसाठी टाकते, जी आपली मिरची लाल बेडगी मिरचीची, तर ती टाकते. हळद, गरम मसाला जवळजवळ 1 चमचा टाकते, कारण की मसाल्यामध्ये काही आम्ही गरम मसालेसुद्धा ॲड करतो, पण मी फोडणीमध्ये टाकते, मी मसाल्यामध्ये ॲड नाही केलं. तर हा इथे हा 1 चमचा धना पावडर 1 चमचा टाकते. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे छान शेकले जातील. छान तेल सुटेपर्यंत हे मसाले छान तेलात परतून घ्यायचे, म्हणजे तरीसुद्धा छान येईल आणि मसालेसुद्धा छान शेकले जातील. आणि छान तेल तरी आली की मग आपण तो मसाला ॲड करणार आहोत. मग त्यालासुद्धा जास्त वेळ शेकवायचा. आता आम्ही वाटणामध्ये, आता गावी ठिकाणी किंवा इतर ठिकाणी मसाला मी आता हा साधा दाखवला, नुसतं खोबरं, लसूण, कांदा, आलं, कोथिंबीर टाकले. तर काही लोक वाटणामध्ये ह्या आमचेच म्हणजे कोकणी लोक गरम मसाला, हळद हे सुद्धा ॲड करतात, तर तसाही छान लागतो. पण मी नॉर्मल असाच करते, कारण की नंतरसुद्धा आपण हे गरम मसाले ॲड करतो, तर जास्त भडका होऊ नये म्हणून मी हे नंतरून मसाले ॲड करते फोडणीमध्ये.
आता छान तेल सुटले, तर आता आपण त्याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत. आणि काजूची भाजी त्यामुळे मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं, म्हणजे छान ओल्या काजू मसाला भाजी खूप छान होते. आणि हा मसाला सुद्धा छान परतून घ्यायचा. आणि शक्यतो काजूची भाजी करताना फ्रेश फ्रेशच वाटण करायचं, म्हणजे भारी लागते भाजी. आता हा जो मसाला केला आहे तो 4-8 दिवस राहतो फ्रीजमध्ये, तसंही केलं, पण ही एक स्पेशल भाजी म्हणून हिचा असा एक फ्रेश असा मसाला करून भाजी करा, खूप छान लागते. काही काहींची पद्धत वेगळी आहे, काही ओलं खोबरं वापर करतात, पण आम्ही ही अगदी सोप्या पद्धतीने अशी वाटण करून ही भाजी करतो आणि ही सर्वांना आवडते, स्पेशल आमच्या घरामध्ये लहानपासून मोठ्यांपर्यंत. आणि एकदा मे महिना म्हणजे मार्च सुरू झाले की काजूची भाजी दर महिन्याला होते आणि होतेच. कोकणात गेल्यावरती कोण ना कोणतरी येतं जातंच आणि मग काजू घेऊनच येतात, त्यामुळं खायला भेटते आणि भेटतेच ही भाजी. हा मसाला छान परतून घ्यायचा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. इथे मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते, तिचा स्मेल छान उतरेल त्याच्यामध्ये. आणि आता मीठ टाकते भाजीच्या अंदाजानुसार. या भाजीचं किंवा कोणतीही मसाल्याची भाजी असू दे, हाय शेकवणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे मसाले छान परतले पाहिजेत, त्याशिवाय भाजीला चव येत नाही. तुम्ही टाकलं टाकलं आणि लगेच केलं तर त्या भाजीला चव राहत नाही. ह्याला वेळ जास्त द्यायचा मसाला शेकवायला. आणि तुमचे जे आपले घरचे मसाले ते सुद्धा छान तेलात परतायचे, म्हणजे तरीसुद्धा छान येते आणि तिचा फ्लेवरसुद्धा छान उतरतो मसाल्यांचा, कच्चेपणा निघून जातो महत्त्वाचं म्हणजे. आता हे आपण असंच 1-2 मिनटं छान परतून घेऊया हा मसाला आणि मग त्याच्यामध्ये काजू ॲड करूया. 1-2 मिनटं मी मसाले छान परतून घेतला आहे आणि वास तर इतका छान येतोय. आपले घरचेच मसाले आणि वाटणसुद्धा आपण मस्त व्यवस्थित. आता तेल छान सुटले. आता इथे मी काजू ॲड करते त्याच्यामध्ये.
आणि हे काजू नुसते सुद्धा खायला खूप छान लागतात. कधी जर कोकणात गेलात म्हणजे ह्या सीझनमध्ये मार्च ते मेमध्ये हे काजू हमखास भेटतात. शक्यतो नंतर सीझनला कमी भेटतात, पण मार्च, एप्रिल, मे पर्यंत हे काजू, ओले काजू भेटतात भेटतातच. तर हे व्यवस्थित मसाला लावून घेऊ त्याला. खूप मस्त वास सुटलाय भाजीचा, कारण ओले काजू आहेत, त्यात मसाला, तो फ्लेवरच एक वेगळा ह्या भाजीचा. आणि आता पाणी टाकूया त्याच्यामध्ये. आता इथे मी 7 ते 8 लोकांसाठी ही भाजी केली, त्या क्वांटिटीनुसार पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. आणि ही लपतपी म्हणजेच रस्सेदार मसाल्याची भाजी छान लागते चपातीसोबत, फुलक्यांसोबत. जास्त करून आम्ही चपातीसोबतच खातो ही. आणि हॉटेलपेक्षा एकदम भारी, आणि तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त अशी आलेली आहे. मी ज्या टेक्निकने केली त्या टेक्निकने नक्की करा. आणि ही रस्सेदार भाजी, थोडंसं पाणी अजून ॲड करते मी. आणि हिला वेळ लागत नाही शिजण्यासाठी, अगदी 5 मिनटं छान मोठी उकळी आली की गॅस बंद करायचा, कारण काजू हे ऑलमोस्ट ओलसर आहेत, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. वरून कोथिंबीर. आता एक मोठी उकळी येऊनची वाट पाहूया आणि मग एका बाउलमध्ये काढून घेते मी. इथे आपली भाजी झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी तरी आणि लपथपी जशी मला पाहिजे त्या पद्धतीने मी केली आणि खूप मस्त झाली. वास तर इतका सुंदर येतो ह्या भाजीचा. आणि मी ज्या ज्या पद्धतीने जसा मसाला केला आहे त्या पद्धतीने नक्की ट्राय करा कोकणी ओल्या काजूची भाजी. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते.
आणि खाता स्मेल तर खूपच छान येते आणि खाताना आता एकदम भन्नाट लागणार आहे ही भाजी. आणि आता ह्या भाजीचा सीझन सुरूच होईल. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की ही भाजी कशी झाली आहे आणि तुम्ही कुठून पाहताय तेही मला सांगा, म्हणजे मलाही सुद्धा आवडेल की तुम्ही कुठून ही माझी रेसिपी पाहताय ते. तर आता मी ही काढून घेते. तर इथे मी एका बाउलमध्ये ही भाजी काढलेली आहे. मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा, म्हणजे लोक आवडीने खातील ही बनवून भाजी. तर माझा व्हिडिओ पूर्ण पहा आणि स्किप करू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. आणि हो, सबस्क्राईबसुद्धा करा.